आज मशीन मध्ये एक तास ट्रीटमेंट झाली है ना? सकाळच्या पेक्षा त्या म्हणजे मशीन मध्ये जाण्या अगोदर आणि मशीन मधून बाहेर आल्यानंतर थोडं काही जाणवत तब्येतीमध्ये फरक?
मग
हम्म
आवाज कमी झाला डायरेक्ट पायात.
है ना, बऱ्यापैकी फरक पडल्यासारखा. डॉक्टर म्हणले एक सात आठ दिवस ती ट्रीटमेंट आपल्याला करायला लागेल, त्याचा बऱ्यापैकी रिलीफ मिळेल है ना.
तिला ते जरा चांगलं वाटलं मला.
हम्म हम्म बांधवांनो, जय मल्हार. आज कैलासवर एक वेगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी सुरू केली. ऑक्सिजनचं एक मशीन आहे, डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे ते संभाजीनगरमध्ये जे जे प्लस हॉस्पिटलमध्येच आहे, जे या बर्निंगच्या किंवा जाळल्याच्या जखमा बऱ्या करण्यासाठी फास्टपैकी काम करतंय. कैलासची प्रतिक्रिया चांगली आलेली आहे. कैलासच्या तब्येतीमध्ये पण बऱ्यापैकी त्या जखमांच्या याच्यामध्ये सुधारणा आहे. आज आता फेसबुक लाईव्ह येण्याचा मूळ उद्देश म्हणजे काल जसं मी लाईव्ह आलो होतो, आज सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या प्रत्येक जबाबदार बांधवाला जो जो हा व्हिडिओ पाहतोय, ऐकतोय, त्याला विनंती आहे कृपया की आपण जास्तीत जास्त प्रमाणात या व्हिडिओला शेअर करावं आणि जर आपल्याला भूमिका योग्य वाटली, जे काय वाटलं त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया सुद्धा द्यावी. कारण आपली मीडिया सोशल मीडिया, कारण मेन स्ट्रीमची मीडिया मी जसं काल सांगितलं तसं आजही इकडची बाईट झाली की तिकडं आणि तिकडची झाली की तिकडं, आणि दोन्हीकडून मस्त जोरात पेटवा पेटवी, विझवणाऱ्याकडे कोणाला काही घेणं देणं नाही अजून. असो, तो आता विषय सोडून देऊत, आपण मुद्द्यावर येऊ. काल मनोज जरांगे पाटलांनी एक व्हिडिओ दाखवला होता. मी जसं म्हटलं की जरांगे पाटलांनी आता ते मी सल्ला त्यांना देणे इतका निश्चित मोठा नाही, परंतु समाजाचा नेता, संवेदनशील नेता म्हणून त्यांनी या प्रकरणाकडे पाहत असताना कैलासशी ज्या पद्धतीने ते फोनवर बोलले त्या पद्धतीने कैलासला भेटून त्याला धीर देऊन हे प्रकरण हाताळलं असतं तर कदाचित त्याचे परिणाम चांगले दिसले असते. पण काल त्यांनी व्हिडिओला दाख व्हिडिओ दाखवल्यापासूनचे आतापर्यंतचे परिणाम फार नकारात्मक आहे. मी जे मीडियावर पाहतोय, सोशल मीडियावर पाहतोय, बऱ्याच बांधवांचे सकाळपासून फोन सुरू आहेत. तर मला असं वाटतं की एक चांगली संधी जरांगे पाटलांना होती, त्यांनी सामाजिक शांततेकडे वाटचाल कर, कर, करता आली असती. परंतु तो व्हिडिओ दाखवून, जो व्हिडिओ दीड दोन महिन्यापूर्वीचा आहे, त्या व्हिडिओचा आणि सव्वीस तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी घडलेल्या घटनेचा दुरान्वये संबंध नाही, कसल्याच प्रकारचा संबंध नाही. जो जरांगे पाटलांनी घटना व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओमध्ये भुरकट कलरची पॅन्ट आणि काळसर ग्रे ग्रे कलरची एक बनियन ही कैलासच्या अंगामध्ये दिसते. तर ज्या दिवशी मारहाण झाली शिवरात्रीच्या दिवशी, त्या दिवशी ब्ल्यू कलरची जीन्स आणि व्हाईट कलरचं बनियन शर्ट हे क्लिअर दिसतंय. दोन्ही व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट दिसतंय, याच्यामध्ये कसल्याच प्रकारचा डाऊट नाही. तो मागचा व्हिडिओ दाखवून जरांगे पाटलांनी या ठिकाणी संभ्रम निर्माण करण्याचं काम केलं. त्याचा परिणाम असा झाला की जर जातीच्या साठी किंवा आरोपीला वाचवण्यासाठी जर अशा पद्धतीनं जरांगे पाटील पुढे आले तर साहजिकच इकडच्या बाजूनं त्याच पद्धतीनं आता सुरुवात झालेली आहे. आता त्या खोलात आपल्याला जायचं नाही, काय झालं कसं झालं हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. आता त्या न्यूज चॅनलवर इकडं तिकडं सगळीकडं ते दिसेल. मग आता हे काही आपलं कोर्ट नाहीये की हे ते ते करण्यासाठी, परंतु मी काल सुद्धा बोललो, जे चूक आहे त्याला चूक म्हटलं गेलं पाहिजे. आज पारध पोलीस स्टेशनला काही आमच्या माय माऊल्या एक मोर्चावाजा निवेदन घेऊन गेल्या आणि तिथं त्यांनी सांगितलं की या ठिकाणी काल महाशिवरात्रीच्या दिवशी असा असा प्रकार घडला. त्या माऊल्यांची मी प्रतिक्रिया ऐकत होतो, म्हणजे आता तेही संतापजनकच आहे. माय माऊली ही माय माऊलीच आहे, कुणाची तरी आई कुणाची तरी बहीण, आणि कुठल्याही माय माऊलीची छेड काढणं, त्या मायमाऊलीचा म्हणजे अपमान करणे किंवा त्या लज्जास्पद काही कृत्य करणे हे कोणीही सहन करणार नाही, अजिबात सहन करणार नाही. पण जरांगे पाटील एका म्हणजे फक्त स्वजातीय आरोपीच्या समर्थनात अशा पद्धतीनं गोंधळ निर्माण करून एक वेगळी ताकद ज्या पद्धतीनं जरांगे पाटील काल बोलले की कैलासला तात्काळ अटक करावी, त्याला मोक्का लावावा. आता मोक्का कशावर लागतो त्या मी बोलणार नाही त्यात. मग तुम्ही असे चुकीचे बोलले की तुम्हाला उत्तर त्याच पद्धतीने मिळतात. मोक्का कुठं लागतो? अशा ह्याच्यात मोक्का लागतो. आणि याला मोक्का लावायची भाषा करायची, ज्याला तुम्ही रजाकारी मानसिकतेतून औरंगजेबी कृत्य केलं, औरंगजेबाच्या काळात ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीनं कृत्य केलं आणि त्याला हे चटके दिले, त्याच्यावर मोक्का लावायचा. आणि तुमच्या हिमतीमुळे आज हिंमत झाली, आज आमच्या मायमावल्या तिथे गेल्या आणि साफ खोट्या बोलल्या, शंभर टक्के खोट्या बोलल्या की सव्वीस तारखेला हा मंदिरात आला, कपडे काढलेले होते, त्यानं हे केलं, मला त्या शब्दातही सांगता येत नाही आता, त्यानं हे केलं, त्यानं ते केलं. कुठे व्हिडिओ, कुठे ते नाहीये ना.
तो व्हिडिओच दुसरा आहे, हा व्हिडिओच दुसरा आहे. आणि तरी तरी मी म्हणतो की एकतर जो जुना व्हिडिओ होता त्यावेळेसही तुम्ही तक्रार करायला पाहिजे होती. सव्वीस तारखेचा व्हिडिओ होता, ज्या मायमाऊलीला या नालायकानं छेडलं, मी नालायक म्हणेल त्याला आता, ज्या मायमाऊल्यांना यानं छेडलं त्या मायमाऊलीनं तिथंच त्याच्या कानाखाली मारायला पाहिजे होती. जे तुमचा भागवत दौड आणि कंपनी तिथं होती त्यांनी त्याला तिथंच फटके द्यायला पाहिजे होते मंदिरातच. आम्ही काही म्हणलं नसतं, तरी हा ऐकला नसता. येरीत तुम्ही किती ताकद आहे तुमची की तुम्ही त्या लोखंडी लाल झालेल्या सळईनं त्याला चटके देताय, तो शांत बसलेला आहे, त्याच्या हातपाय बांधून शांत केला असता, पोलीस स्टेशनला फोन केला असता, पोलीसवाले तिथं आले असते, उचलून नेला असता. मग जो गुन्हा त्यानं केला नाही तो गुन्हा त्याच्या माफी माथी लावून त्याला अशा पद्धतीनं औरंगजेबाची आठवण करून देणारं कृत्य तुम्ही करता, त्याचं समर्थन कसं होऊ शकतं? म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये जिथं प्राणी मात्राची सुद्धा दया करण्याचं, काळजी घेण्याचं, त्यांच्यासाठी सुद्धा कायदे करण्याचं काम केलं, तिथं तुम्ही हा कायदा हातात घेण्याचा अधिकार दिला कोणी? याचं समर्थन कोण करेल? आणि आता या प्रकरणामुळे काय होतंय की तुम्ही जर भावनिक याच्यातून, जातीय प्रेमातून, मी हे जातीय प्रेमातून अजिबात करत नाहीये, मी अत्यंत स्पष्टपणे जबाबदारीने या ठिकाणी सांगतोय की हे जातीय प्रेमापोटी नाहीये. कैलासला ज्या पद्धतीनं अमानुषपणे, निर्दयपणे, क्रूर पद्धतीनं, जनावरापेक्षाही डेंजर अशा पद्धतीनं जे तुम्ही त्या ठिकाणी त्याच्या शारीरिक वेदना दिल्या, मरण यातना त्याला दिल्या, त्याचा नीचे नाही नाही चालू आहे ना, हे काय
आता आता परत.
ज्या पद्धतीनं ह्या यातना त्याला दिल्या याच्या विरुद्ध आमचा आवाज उठवणं आहे. मग आता जर तुम्ही अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं याच्यावर ब्लेम करायचे, हे काही कोर्ट नाहीये. आरोपीच्या वकिलांनी एक म्हणलं की फिर्यादीचा वकील दुसरा म्हणल, फिर्यादीच्या वकिलांना एक म्हणलं की आरोपीचा वकील दुसरा म्हणल, याच्यामध्ये सामाजिक शांतता भंग पावते. जी सामाजिक दरी ऑलरेडी झाली आहे, हे सरकार मराठा ओबीसी वाद लावण्यामध्ये यशस्वी झालंय. राज्यकर्ते राज्यकर्ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही पक्षाचे असो, हे राज्यकर्ते यशस्वी झाले. वंजारी मराठा वाद लावण्यात यशस्वी झाले. आणि आता जर हे असंच चालू राहिलं दोन्ही बाजूनं, म्हणजे इकडून एक दगड मारला की इकडून एक मारायचा, इकडून एक मारला की इकडून एक मारायचा, हे असं जर चालू राहिलं तर याच्यामध्ये प्रकरण पुन्हा वाढत जाणार आहे, सामाजिक दरी वाढत जाणार आहे, सामाजिक शांतता विस्कटत जाणार आहे. एक मोर्चा इकडून निघाला की एक मोर्चा इकडून निघणार आहे.
आणि वकील हा कोर्टात कोणत्याही केसमध्ये जाऊ द्या, मी जर उद्या मर्डर केला आणि कोर्टात वकील लावला तर माझा वकील म्हणणार आहे की माझा अशील हा प्रामाणिक आहे, यांना असं केलंच नाही, निर्दोष आहे. अगदी बलात्काराच्या सुद्धा केस वकील लढतात. कोणताही गुन्हा केलेला असेल त्याच्या केसेस वकील लढताना त्याचा वकील त्याची बाजू चांगलीच मांडतो. म्हणून आम्ही याची बाजू चांगली मांडत नाहीये, जबाबदारीनं बोलतो. याचं चुकलं होतं, याची शिक्षा तिथंच जागेवर, याची शिक्षा पोलीस स्टेशनमध्ये, याची शिक्षा कोर्टामध्ये, याची शिक्षा ठरवण्याचा अधिकार संविधानाला आणि कायद्याला तुम्हाला कोणी दिला? म्हणून तुमचं चुकलंय. याची जर एक चूक असेल तर तुमच्या नाईन्टी नाईन नव्याण्णव चुका आहेत. म्हणून तुमच्या नव्याण्णव चुका लपवण्यासाठी तुम्ही याच्या जर अजून नव्याण्णव चुका काढण्याच्या भानगडीत गेलात तर हे वाढत जाणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुजाण नागरिकाला माझी विनंती आहे की हे इकडं तिकडं जाऊ नये. मी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सगळे समर्थक किंवा सगळ्यांची भावना शंभर टक्के समजते. जो एक ओरड होतोय, त्या मावश्या पण आता त्या पोलीस स्टेशनला गेल्या, त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या सुद्धा बोलतात की इथं नवनाथ दौडलं विनाकारण नाव टाकलं, तो इथं नव्हता नव्हता हे आम्ही म्हणतो, कैलासही म्हणतो. आणि हे म्हणल्यानं नाही ना, कैलासनं जर म्हणलं की नवनाथ दौड इथं होता त्यानं मारला ते खोटं आहे. मी जरी म्हणलं ते खोटं आहे, कारण तो इथं नाही, हे पुराव्यानिशी सिद्ध आहे. तो इथं नव्हता, पण त्याच्या सहकार्यानं, त्याच्या सांगण्यावरून, त्याच्या हिमतीवरून अं, भागवत दौडनं सोन्यानं हे काम केलं, ही तक्रार आहे ना. मग याचा आरोप आहे. मग तुमचं जर म्हणणं आहे की नवनाथ दौड तिथं नाहीये, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सिद्ध करा, कोर्टात सिद्ध करा. आणि जर नवनाथ दौड निर्दोष असेल तर त्याला शिक्षा करा, त्याला फासावर लटकवा, त्याला जेलात टाका, अशी मागणी ना कैलास करत नाही ना आम्ही करत नाही. आम्ही असं म्हणतोय का दुनिया झाली तरी चालतं, याला फाशी झाली पाहिजे, याला अटक झाली पाहिजे, याला शिक्षा झाली पाहिजे, असं नाही म्हणत आम्ही. मी अजूनही म्हणतो जबाबदारीनं की पोलीस यंत्रणा आहे, न्याय व्यवस्था आहे, तुम्ही ही मागणी करा ना जरांगे साहेब, एसआयटीची मागणी करा. संतोष भैयाच्या प्रकरणामध्ये किती तुमच्या सांगण्यावरून म्हणजे महाराष्ट्रातलीच जनता पेटली होती. तुम्ही जर याला अटक केलं नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, हे करावं लागेल. एवढं आंदोलन केल्यापेक्षा, रान पेटवल्यापेक्षा साधं करा ना, सगळं ऐकतात तुमचं. मुख्यमंत्र्यापासून मंत्र्यापासून I G, D G, S P, collector सगळे ऐकतात. एसआयटी लावा, करा प्रकरणाची चौकशी, काढा सत्यता बाहेर. आणि आमचं म्हणणं आहे फक्त सत्य करा. त्याचा रोल असेल त्याला अटक झालीच पाहिजे, कारण कृत्य अमानवीय आहे, निर्दयी आहे, क्रूर आहे. आणि तो नसेल तर सोडून द्या. पण त्याला वाचवण्याच्या चक्करमध्ये स्वजातीय प्रेमातून तुम्ही जर याच्यावर आरोप करत बसले तर ते उलट उलट होत जाते, त्याचे परिणाम आपण पाहिले. अर्धनग्न म्हणले तुम्ही, अरे काय कमाल आहे. म्हणजे इतका द्वेष असू नये माणसाला, द्वेष असावा तर किती असावा. आणि जी कालची घटना आमच्या मायमावल्या पण सांगतात, कशाला मायमावल्यांना पुढे आणता? मायमावल्या पोलीस स्टेशनला गेल्या, बरं गेल्या तर गेल्या, खोटं बोलतात. त्या दिवशी जर रिपोर्ट दिला असता, घटनेच्या दिवशी ठीक होतं, बरं काल तरी रिपोर्ट द्यायचा सव्वीस तारखेला. सव्वीस तारखेची घटना वेगळी, व्हिडिओतली घटना वेगळी. सव्वीस तारखेत हा त्या मंदिरात गेला, टाका ना मंदिरात सीसीटीव्ही आहेत, सीसीटीव्ही आहे ना मंदिरात, सीसीटीव्ही आहे, ती मागणी करा ना प्रशासनाला, पोलिसांना ती मागणी करा की इथले सीसीटीव्ही जगजाहीर करा, तिथले फुटेज जगजाहीर करा. त्या दिवशी मंदिरात काय घडलं, बरोबर का कैलाश? हा, त्या दिवशी तू काही तिथं दारू पिऊन उघडा नागडा जायला नाही ना? हा हा मग सव्वीस तारखेची ही घटना आहे जी जरांगे पाटलांनी व्हिडिओ दाखवला, तिचा टायमिंग पाच सहा वाजताचा आहे, दिवस आहे, वरती मंडप नाहीये, उजेड आहे. आणि ही जी घटना घडली त्या दिवशी, त्या दिवशी अंधार आहे, रात्रीचे आठ नऊ दहा वाजलेले आहेत आणि मंडप टाकलेले आहे, महाशिवरात्रीची पब्लिक भरपूर आहे. तो व्हिडिओ दाखवा. आणि तो व्हिडिओ दाखवल्यावर जर कैलास तिथं दारू पिऊन धिंगाणा करत असेल, उघडा नागडा फिरत असेल, तर तुमच्या आरोपात तथ्य आहे, एक पॉईंट. जर तुमचे आरोप खरे आपण मान्य करू, मग तुमचे आरोप जरी खरे तरी तुम्ही त्याला तिथं या पद्धतीने मारायचा तुम्हाला अधिकार आहे, तुमचा गुन्हा नाही, हा गुन्हेगार आहे, करा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. तुमच्या धार्मिक भावना दुखवल्या, करा तुम्ही गुन्हा दाखल. तो मार खाताना सुद्धा महादेवा म्हणत होता, मार मारणं झालं तेव्हा महादेवा म्हणत होता, आत्ताही म्हणतो महादेवानं वाचवलं. आणि त्याचे फोटो व्हिडिओ भरपूर आता सोशल मीडियावर चाललंय. कसं असतं ना, इकडून एक झालं की इकडून दोन होतच असतं. आणि त्याचे भरपूर त्याच्या मोबाईलमध्ये तर कितीतरी फोटो आणि व्हिडिओ आहेत. तो किती किती महादेवाच्या मंदिरात, त्याला महाकाल म्हणतात गावामध्ये, त्याचे आता व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल लागले. जर तुम्ही स्वजातीच्या प्रेमाने किंवा जात अभिमानपणाने जर तुम्ही जर पुढे येणार असाल तर लोक येणारच आहे. आणि मला असं वाटतं हा जातीय द्वेष, सामाजिक दरी ही एकूणच सामाजिक समाज व्यवस्थेसाठी चांगली नाही. म्हणून ही सामाजिक दरी वाढवण्याऐवजी मी काल जरांगे पाटलांचं नाव घेतलं, नवनाथ दौडचं नाव घेतलं, आज घेतलं, कालपर्यंत घेतलेलं नव्हतं, कैलासने कधी म्हणलं नव्हतं. कैलास तर मला आज माहिती मिळाली की कैलास जरांगे पाटील की जय म्हणत त्यांच्या आंदोलनामध्ये होता. कालचाच व्हिडिओ याच्या भावाचा, याचा भाऊ म्हणतो की जरांगे पाटलांनी आम्हाला मदत करावी. जसं तुम्ही तीन दिवसापूर्वी फोन केला होता आणि आम्हाला अपेक्षित होतं की तुम्ही आलं पाहिजे होतं. माझी अजूनही विनंती आहे की या, भेटा त्याला, त्याच्या जखमा पहा, त्याच्या वेदना अनुभवण्याचा प्रयत्न करा. याची चूक तो आजही म्हणला, आजच म्हणला की महादेवानं मला शिक्षा दिली. त्या व्हिडिओत सुद्धा म्हणतो तो, तो जो मार खातानाचा व्हिडिओ तो म्हणतो महादेवाने शिक्षा दिली, बल बरं केलं देवा, पण जरा आतीच केलं. म्हणजे तो निस्सीम भक्त आहे महादेवाचा. म्हणजे त्याला महादेवाचा भक्त आहे म्हणून त्याच्या चुकीवर पांघरून पांघरून टाकायचं का अजिबात नाही टाकायचं. आता ज्या आमच्या मायमावल्या सुद्धा माफ करा मायमावल्या हो, इतकं कशाला खोटं बोलता? त्यानं हे केलं ते केलं, ते शब्द एका मायमाऊलीच्या तोंडातून असे शब्द काढून घेणं तरी उचित आहे का? नाही उचित. मला वाटतं हे थांबलं पाहिजे. न्याय या बाजूने सुद्धा झाला पाहिजे, न्याय त्या बाजूने सुद्धा झाला पाहिजे. जर अन्याय याच्यावर नाही करायचा, अन्याय त्याच्यावर पण नाही करायचा. आमची भूमिका अन्यायाविरुद्ध, आमची भूमिका न्यायासाठी. आम्ही असं म्हणत नाही की आमच्या माणसाला न्याय मिळत असताना दुसऱ्या कुणावर अन्याय करा. आणि कायद्याचाही नियम आहे, दोन गुन्हेगार सुटले तर चालतं, पण एक निर्दोष फसला नाही पाहिजे. मग शांततेनं, कायदेशीर मार्गानं, सामाजिक सद्भावना हे सोबत घेऊन जर आपण गेलो तर काहीतरी होईल, तसं होणार नाही. म्हणून मला असं वाटतं की आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ नये किंवा आपण काय करू नये, काय करावं हे सांगण्याचा माझा अजिबात उद्देश नाही. फक्त तुम्ही जितकी ही सामाजिक दरी वाढवण्याचा प्रयत्न कराल, जितके तुम्ही आरोप प्रत्यारोप कराल, तितकं बुमरँग होऊन पुन्हा फिरणार आहे. त्याच्यामुळं न्यायासाठी तुम्ही भांडा. आमच्या आवाजापेक्षा तुमच्या आवाजाला नक्कीच किंमत आहे. शासन दरबारी आमच्या बोलण्यापेक्षा तुमच्या शब्दाला जास्त किंमत आहे. म्हणून तुम्ही ह्या मागण्या करा ना. तुम्ही मुख्यमंत्र्याला मागणी करता की याला तात्काळ अटक करा, त्याच्यावर मोक्का लावा. असं केल्यापेक्षा ही मागणी करा ना की फास्ट तपास करा, कॉल डिटेल्स तपा तपासा आणि जर त्या नवनाथ दौडचा सहभाग असेल तर त्याला तात्काळ अटक करा आणि नसेल तर सोडून द्या, असं म्हणा. तुम्ही म्हणा ना, आमचा काही त्याच्याबद्दल आक्षेप राहणार नाही. पण ही भूमिका घ्या ना की चूक चूक ज्याचा गुन्हा आहे त्याच्या पदरात तो पडला पाहिजे. पण हा कपडे घालून तिथं गेला आणि कपडे काढून गेला आणि यानं हे केलं ते केलं हे सांगून हा गुन्हा सॉल्व्ह होत नाही, या प्रकरणात न्याय होत नाही. मग का दिशाभूल करायची, का गोंधळ निर्माण करायचा? मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतो की या प्रकरणामध्ये आपल्याला कैलासला न्याय मिळाला पाहिजे, कोणावर अन्याय पण झाला नाही पाहिजे आणि सामाजिक शांतता राहिली पाहिजे. गुन्हेगार कोणीही असो, गुन्हेगाराला वाचवण्यासाठी जातीचा आधार घेणे आणि जातीच्या आधारावर कुणाला गुन्हेगार ठरवणे हे दोन्ही गोष्टी समाजद्रोही आहेत. जातीच्या नावावर गुन्हेगाराला वाचवणारे आणि जातीच्या आधारावर गुन्हेगाराला फसवणारे या नीच मानसिकतेचे लोक समाजद्रोही आहेत. म्हणून कुणीही जातीच्या आधारावर कुणाला वाचवण्याचा आणि कुणाला फसवण्याचा प्रयत्न करू नये. राजकीय स्वार्थापोटी आपसी याच्यातून हे समाज पेटवण्याचं काम कुणी करू नये. या ठिकाणी आज इतकंच. जर जे जे आपण बोलाल, एक बोललं की दोन होतं, दोन बोलले की चार होतं. यानं जसं आपण म्हणतो की बोलण्यानं बोलणं वाढत जातं, भांडणानं भांडण वाढत जातं, तसं माझी विनंती आहे जरांगे पाटील आपल्याला, आपल्या सगळ्या समर्थकांना की आपण चुकीचे खोटे नाटे आरोप करून जितकं तुम्ही कैलासला डॅमेज करायला जाल, कैलासच्या अंगावर जितकं फेकण्याचा प्रयत्न कराल ते सगळं खाली येणार आहे आणि या डॅमेज मधून सगळेच काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळं न्यायासाठी भांडा, याची चूक याच्या पदरात, त्यांची चूक त्यांच्या पदरात. धन्यवाद, शुभरात्री.
बोललोय.
नाही, ते आता ते वाचून नसतं बोलताय.
कसं आहे?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.